नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे price trader KK मराठीमध्ये. आणि या चॅनलवर आपण मार्केटचं विश्लेषण करत असतो की मार्केट कसं, stock market कसं परफॉर्म करत आहे आणि मार्केटमध्ये काय होऊ शकतं येणाऱ्या दिवसांमध्ये. ठीक आहे, तर आज आपण बघत आहे 25 जे जुलै 2025चं आपण हे विश्लेषण करत आहे मार्केटचं. त्याचबरोबर आपण या आठवड्यामध्ये मार्केटने काय कसं परफॉर्म केलं ते पण बघणार आहोत. ठीक आहे, तर जर बघितलं आज हे शुक्रवारच्या दिवशी म्हणजे 25 जुलै दिवशी मार्केटने डाऊन साईड मूव्ह केलेलं आहे. ठीक आहे, जसं मी कालच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की मार्केट जर 25,000च्या खाली जर डायरेक्टली ओपन झालं तर मार्केट सरळ खालच्या साईडने डाऊन साईड मूव्ह करेल आणि मार्केटने तसंच केलेलं आहे. आजचे दिवस मार्केटने सरळ गॅप डाऊन ओपन केलं 25,000च्या खाली आणि सरळ मार्केट खालच्या दिशेने गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता, आपण जसं म्हटलं होतं त्याच प्रकारे मार्केटने खालच्या साईडला मूव्ह केलेलं आहे, डाऊन साईडला. ठीक आहे, जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर मार्केटने जो आहे 24,800, जसं मी म्हटलं होतं की 24,800 खूपच महत्त्वाची लेवल आहे, त्या लेवलवरती एक्झॅक्टली सपोर्ट घेतलेला मार्केटने, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 24,800च्या आसपास मार्केटने सपोर्ट घेतलेला आहे. त्याच जसं मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, ठीक आहे, कालच्या ॲनालिसिस व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्या प्रकारे मार्केटने इथे सपोर्ट घेतलेला आहे. ठीक आहे, पण मार्केटने जर बघितलं तर होती पूर्वीची लेवल ती म्हणजे 24,000 जी लेवल 24,800 24,900च्या आसपास ती लेवलला ब्रेक केलेला मार्केटने. ठीक आहे, तर ही एकदम एकदम चांगली गोष्ट नाही आहे. 24,000 जी होती लेवल 24,800 900 ती लेवल मार्केटने ब्रेक केलेली, म्हणजेच येणाऱ्या दिवसामध्ये मार्केट आपल्याला डाऊन साईड मूव्ह होताना दिसेल. म्हणजेच मार्केट आता जे 24,400चं जे लेवल आहे त्या लेवलसाठी मार्केट आपल्याला मूव्ह होताना दिसेल. ठीक आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये मार्केटचं जे टार्गेट असेल तर ते आपल्याला 24,400 ठेवून आपण मार्केटमध्ये सेलिंग केली पाहिजे. ठीक आहे, आपण वीकली जर ॲनालिसिस केलं तर पूर्ण निगेटिव्ह आपल्याला दिसतंय. आपण बघू शकता की मार्केटने या आठवड्यामध्ये 25,200चा हाय मारला होता, पण जो मार्केटने 25,200चा जो लेवल आहे तो क्रॉस करू शकलेला नाही मार्केट. ठीक आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. ठीक आहे, ही जी आठवड्याची कॅन्डल त्याचा हाय 25,200चा हाय मारलेला आहे आणि 24 जो लो आहे 24,837चा मारलेला आहे. म्हणजे मार्केट निगेटिव्ह साईडला मूव्ह व्हायला सुरू झालं आहे. मार्केटने अपसाईड मूव्ह केलं, पण हे जे मूव्ह होतं मार्केटचं 25,600चं तो मार्केट सस्टेन नाही करू शकलो ना. आता मार्केट खालच्या दिशेने हळूहळू ट्रॅव्हल करत आहे. आता येणाऱ्या आठवड्यामध्ये आपण जे आहे जे टार्गेट ते ठेवलं पाहिजे ते 24,800 24,600चं टार्गेट आपण ठेवलं पाहिजे. येणाऱ्या दिवसात पण आपल्या मार्केट खालच्या दिशेने जाताना आपल्याला दिसेल.
ठीक आहे. जे आपण जर फिबोनाची लावून बघितलं जर आपण, ठीक आहे, आपण फिबोनाची अनालिसिस करून बघू. जर फिबोनाची अनालिसिस आपण केलं तर मार्केट आपल्याला या ठिकाणी अजून पण मार्केट बघितलं तर एक प्रकारे बुलिशच दिसते फिबोनाची, पण ज्या प्रकारे मार्केट वरच्या दिशेने वरतून खाली येते त्यानुसार मार्केट मला 24,000ची जी लेवल आहे 24,500, 24,600 ही लेवल मार्केट मध्ये मला महत्त्वाची वाटते. ठीक आहे, तर येणाऱ्या दिवसामध्ये ही मार्केट आपल्याला खालच्या दिशेने दिसल. त्याचबरोबर मार्केट जी आहे 24,800, 24,600, 700 लेवलला मार्केट थोडी व्होलॅटिलिटी क्रिएट करू शकतं. ठीक आहे, त्या ठिकाणी मार्केट कसं रिॲक्ट करतं ते पण आपल्याला बघावं लागेल. ठीक आहे, तर ही एक सपोर्ट लेवल महत्त्वाची आहे 24,600, 24,500. ही लेवल पण मार्केट जर खाली ब्रेक करत असेल तर मार्केट नक्की 24,000च्या लेवलच्या दिशेने आपल्याला जाताना दिसेल. तर हा माझा पुढचा जो व्ह्यू आहे मार्केटमध्ये हा तुम्हाला सांगितला आहे nifty वरती. त्याचबरोबर जर BankNifty पण आपण बघून घेऊ. BankNifty जर बघितलं तर पण एवढा काय खास दिसत नाही. जसं मी म्हटलं होतं की 57,000चा जो लेवल आहे ते बँक nifty मध्ये ती महत्त्वाची, त्या लेवलच्यावरती सस्टेन क्लोजिंग केलं पाहिजे. पण मार्केटने जी क्लोजिंग केली ते निगेटिव्ह केली आहे. 26,000, 56,528ची लेवलची क्लोजिंग दिलेली आहे. ठीक आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये 56,000 म्हणजे 56,000 ही लेवल आहे, खूप महत्त्वाची लेवल आहे. ठीक आहे, 56,000ची ही पण जर लेवल ब्रेक केली बँक nifty ने तर नक्कीच BankNifty आपल्याला खालच्या दिशेने येताना दिसल हे मला वाटतंय. ठीक आहे, तर या आठवड्यात पण क्लोजिंग निगेटिव्हच आहे, पण या जर लेवलला मार्केट आहे अजून 1 ते 2 आठवडे जरी थांबलं तरी मार्केट आपल्या वरच्या दिशेने बुलिश होताना दिसल, पण मार्केट इथं थांबलं पाहिजे. ठीक आहे, जर मार्केटला जर खाली जायचं असेल तर मार्केट इमिडिएटली खालच्या मूळ साईडला पुढच्याच आठवड्यात 56,000च्या लेवलला ब्रेक करून मार्केट खालच्या दिशेने आपल्याला जाताना दिसेल. तर हा माझा व्ह्यू आहे. ठीक आहे, तर आपण जर बघितलं वीकली लेवल जर आपण बघितलं USD INR तर आपल्याला बघू शकतो की डॉलर आहे तो मजबूत होत आहे आणि आपला इंडियन रुपी हा कमजोर होत आहे आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, म्हणजेच डॉलर हा महागडा होत आहे. आता जो डॉलरचा भाव चालू आहे तो 86 रुपीज एका डॉलरसाठी चाललेला आहे आणि तो आपल्याला वाढताना दिसत आहे. ती की चांगली गोष्ट नाही मार्केटसाठी. ठीक आहे, त्यामुळं मार्केट कदाचित खालच्या दिशेने पडताना आपल्याला दिसत असेल. जर आपण हा बघितलं जर डॉलर इंडेक्स तो पण आजच्या दिवसामध्ये आपल्याला वाढताना दिसतोय. ठीक आहे, नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये डॉलर इंडेक्स अजून वाढू शकतो. जर डॉलर इंडेक्स अजून वाढतोय म्हणजे डॉलर हा मजबूत होतोय, डॉलर हा स्ट्रॉंग होत आहे आणि इंडियन रुपी हा कमजोर होतोय, म्हणजे नक्कीच मार्केट आपलं इंडियन मार्केट खाली येईल असं मला वाटतंय. ठीक आहे, तर बघू की येणाऱ्या दिवसांमध्ये डॉलर आणि इंडियन रुपी कसं परफॉर्म करेल. चला आपण थोडं आता गोल्ड बघू, आंतरराष्ट्रीय गोल्ड काय भाव चालू आहे गोल्डचे.
तो गोल्ड जर बघितलं तो गोल्ड जसं आपण काल ॲनालिसिस केलं होतं त्यानुसार जर आपण बघितलं तर गोल्डने जो आपला ऑल टाईम हाय याला 4 वेळा टच करून खाली आलेलं आहे. ठीक आहे, आणि आता पुन्हा जी ट्रेंड लाईन मी ड्रॉन केलेली, ठीक आहे, ह्या ट्रेंड लाईनला मार्केटने कमीत कमी 3 ते 4 वेळा खालच्या साईडनी 4-5 वेळा खालच्या साईडने टच केलेलं आहे. एक तर मार्केटला जायचं असेल तर वरती जाईल सरळ ऑल टाईम हाय ब्रेकआउट करून, किंवा जर ऑल टाईम लो ब्रेक करून खाली खाली तरी जाईल. ठीक आहे, कारण की खूपच छोटी रेंज तयार झालेली तुम्ही बघू शकता. ही याला फ्लॅग अँड पोल पॅटर्न म्हणतात. ठीक आहे, या फ्लॅग अँड पोल पॅटर्नमध्ये मार्केटने खूप वेळ ट्रेड केलेलं आहे. इथे वरच्या साईडला ब्रेकआउट होईल, नाही तर खालच्या साईडला तरी ब्रेकआउट होईल. ठीक आहे, पण कुठेतरी ब्रेकआउट होईल. तर बघू येणाऱ्या दिवसांमध्ये गोल्ड काय करू शकतं. पण सध्या तरी एक पॅटर्नमध्ये अटकलं. या पॅटर्नबद्दल मी नक्कीच येणाऱ्या दिवसांमध्ये व्हिडिओ बनवल, त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आपण असेच कंटेंट बनवत राहतो. तुम्ही जर बघितलं, ठीक आहे, मार्केटने ऑल टाईम हायला टच करून खालच्या दिशेने प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. तर बघू येणाऱ्या दिवसांमध्ये मार्केट कसं परफॉर्म करू शकतं. ठीक आहे, येणाऱ्या दिवसांमध्येच कळेल. तो पण हा माझा व्ह्यू आहे. ठीक आहे, आपण जर सिल्वर पण बघू जरा, सिल्वर काय करत आहे. सिल्वर बघितलं तर सिल्वरने पण थोडं डाऊन साईड मूव्ह करायला सुरुवात केली. ठीक आहे, सिल्वर पण का खूपच चांगल्या दिशे वरच्या दिशेने ट्रॅव गेलो होतो. मागच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगतोय का डॉलर जो सिल्वर आहे, ठीक आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये खूप चांगला रिटर्न देऊ शकतो आणि त्या दिशेने सिल्वरने खूपच चांगला मूव दिलेला आहे. तर हा ब्रेकआउट तुम्ही बघू शकता. आता सिल्वर थोडं आपली जी खालची लेवल जी लेवलला ब्रेकआउट केलं त्या लेवलला टेस्ट करण्यासाठी सिल्वर पुन्हा खालच्या दिशेने येत आहे. जर या लेवलला पुन्हा जर सिल्वर या लेवलला थांबून पुन्हा वरच्या खालच्या दिशेने जेव्हा सिल्वर वरती जाईल तर नक्कीच एक बाईंग साईडचा ट्रेड बनवू शकतो. पण या लेवलला जर ब्रेक केलं तर नक्कीच आपण सेलिंग साईडला ट्रेड घेऊ शकतो. ठीक आहे, पण येणाऱ्या दिवसामध्ये मला थोडं बुलिशच वाटतं सिल्वर. तर आपण क्रूड ऑइलचं जरा बघू काय चालू आहे. क्रूड ऑइल जर बघितलं आपण, क्रूड ऑइल थोडं झिगझॅगच चालू आहे. ठीक आहे, या ठिकाणी क्रूड ऑइलने खूपच चांगली मोमेंटम आपल्याला दिली होती. ठीक आहे, पण क्रूड ऑइल आता पुन्हा खालच्या दिशेने येते. अजून या लेवल जर अजून काही दिवस जर क्रूड ऑइल टिकलं नक्कीच पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये चांगलं आपल्याला क्रूड ऑइल वरती जाताना दिसू शकतं. 70 रुपये $70पर्यंत क्रूड ऑइल आपल्याला जाताना दिसेल. पण या लेवल टिकली पाहिजे. पण ही लेवल जर ब्रेक केली क्रूड ऑइलने तर नक्कीच क्रूड ऑइल खालच्या दिशेने आपल्याला जाताना दिसेल. ठीक आहे, तर बघू काय काय कसं असेल येणाऱ्या दिवसामध्ये क्रूड ऑइल.
ठीक आहे, हा क्रूड ऑइल मारचा व्ह्यू आहे. आणि जर आपण bitcoin पण बघू जरा, bitcoin काय करतं आपला bitcoin बाबांनी चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. आता ब्रेकआउट दिल्यानंतर bitcoin बाबा थोडं आपली जी लोअर लेवल आहे, जसं मी कालच म्हटलं होतं की ही जी लेवल आहे ह्या लेवलमधून कोणत्या साईडला ब्रेकआउट करतंय bitcoin ते बघावं लागेल आपल्याला. ठीक आहे, त्या दिवशी त्याच्यानुसार bitcoin खालच्या दिशेने ब्रेकआउट दाखवलेला आहे, पण अजून तो ब्रेकआउट सस्टेन झालेला नाही आहे. ठीक आहे, तर अजून ब्रेकआउट पूर्ण व्हायचं बाकी. या ठिकाणी आपल्याला bitcoin रिव्हर्स होताना दिसतोय. ब्रेकआउट दाखवला होता आजचे दिवस, खूपच चांगला ब्रेकआउट दाखवला होता, पण या लेवल ब्रेक केल्यानंतर bitcoin या लेवलला थोडं कन्सॉलिडेट करून पुन्हा या रेंजमध्ये येण्याचा हाय चान्सेस आहे असं मला तरी वाटतंय. ठीक आहे, तर बघू कसं होऊ शकतो. ठीक आहे, जर या रिव्हर्सल घेतलं bitcoin ने तर नक्कीच पुन्हा या रेंजमध्ये bitcoin ट्रेड करण्यासाठी अवेलेबल होईल. तर हे माझं व्ह्यू येणाऱ्या काही दिवसांसाठी मार्केटसाठी. ठीक आहे, आणि मग हे आपल्या मार्केटचा वीकली अनालिसिस होतो. तो व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you, आभारी आहे. आणि चॅनलला असेच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, thank you so much.